हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर बघितलं मॅडम आमच्या अर्चना, आज अर्चना छानशी रेसिपी घेऊन आली आहे उन्हाळ्यातल्या वाळवणीचा पदार्थ. अर्चना का हा अर्चना सांग काय?
उपवासाचा उपवासाचा पदार्थ साबुदाणा आणि बटाट्याचे फेण्या, फेण्या म्हणतात कोण सालपापड्या म्हणतात उपवासासाठी.
अच्छा, तर आज अर्चना तुम्हाला सांगणार आहे अर्चनाची रेसिपी. तर काय आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आता आपण रेसिपीला, अर्चना सांग, आपण रेसिपी सुरुवात करूया. काय आहे, काय काय करायचंय?
आज आहे साबुदाणा आणि साबुदाणा आणि बटाट्याचे पापड्या, ज्याला फेण्या पण म्हणतात काही जण.
हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी मी ह्या अर्धा किलो शाबू भिजवलेला आहे. ह्या अर्धा किलो साबुदाण्याला अर्धा किलो बटाटा हे बघा किसून घेतलेला आहे.
हम्म.
त्याला नंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा.
हम्म.
हा लालसर झालाय ना म्हणून.
हम्म. हे किती बटाटे आहेत? अर्धा किलो.
हा अर्धा किलो बटाटे.
हा, आणि आता हे का पाणी उकळत ठेवलंय किती?
पाणी उकळत ठेवलंय, पूर्ण पाणी उकळलं पाहिजे.
हा,
त्याच्यात आपण
हे किती टोप पाणी ठेवले?
हे बघ, जे जेवढा साबुदाणा आहे ना त्याच्यात दुप्पट पाणी आहे. ह्या टोपानं साबुदाणा आहे त्याच्यात दुप्पट मी पाणी ठेवलंय.
हा ठीक आहे, चालेल.
तर आपण अगोदर त्याच्यात ना साबुदाणा घालूया. हे बघा साबुदाणा एकदम असा मऊ, त्याला आठ ते दहा तास भिजवलेला आहे, असं मऊ झालेला आहे एकदम तो, हा मोत्यासारखा एकदम.
हा, मऊ झालेलं आहे. हा,
तर आपण अगोदर ह्याच्यात साबुदाणा टाकूया
अंदाजानेच टाकायला लागेल ना का कसं काय?
अंदाजानेच.
हा, हे शिजून घ्यायचं.
हा हे चांगलं शिजायला पाहिजे. अजून ह्याच्यात मीठ टाकायचं. असा मीठ
हे उपवासाला चालतं ना?
उपवासाचंच आहे, उपवासाला साबुदाणा आणि बटाटा.
हम्म.
तर त्याच्यात आता हे मीठ आहे, मीठ पण टाकते मी.
हम्म.
हे मी मीठ अंदाजाने म्हणजे जसं जेवढा आपला साबुदाणा असेल त्या पद्धतीवर मी मीठ घेतलं.
हम्म.
आता ह्याला शिजायला खूप वेळ लागतो.
म्हणजे याचा म्हणजे हे ट्रान्सपरंट होतो का साबुदाणा शिजेपर्यंत?
हा एकदम असा शिजला पाहिजे, म्हणजे कळतो आपल्याला हा पूर्ण साब हा हा साबुदाणा ना पूर्ण असा फुटतो, एकदम पातळ होतो शिजून.
आता सध्या हे बघा असं आहे. हम्म. अच्छा, मग त्याच्या झाकण ठेवायचं का मोठा गॅस करूनच शिजवायचं?
नाही असा मोठा गॅसवर शिजवायचा, पण असं सारखं हलवायचं कारण ते खाली चिकटायला नको म्हणून.
असं. आणि हा अर्धा शिजल्यानंतर मग याच्यात आपण बटाट्याचा किस टाकणार आहोत.
अच्छा.
आता हा साबुदाणा जोपर्यंत शिजतोय तोपर्यंत आपण बटाट्याचा किस करूया.
हम्म.
हे बघा, हा साबुदाणा हे बटाटा आता किसलेला आहे.
बटाटा
हा अर्धा किलो बटाटा घेतलाय मी.
हम्म.
आता हे असा झालाय ना काळपट, ह्या दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया.
दोन घेऊ. ठीक आहे.
ते थोडं अर्ध्यापेक्षा जास्त शिजले. आता आपण ह्याच्यात ना साबुदाणा मोठा झाला ना एकदम, त्याच्यात आता आपण हा बटाट्याचा किस टाकूया.
हम्म. साबुदाणा मोठा झाला ना?
दोन वेळा धुवून घेतलाय हा पाण्यात स्वच्छ,
हम्म.
कारण हा एकदम पातळ असतो तर हा शिजतो लगेच.
पटकन शिजतो.
हा एकदम पटकन शिजतो.
हम्म. याच्यात पापड खार नाही टाकत ना?
नाही नाही, पापड खार टाकला तर तो उपासाला चालणार नाही ना, फक्त मीठ टाकूनच.
हा
ते हिरवी मिरची कोण टाकतं वाटून, कोण लाल तिखट पण टाकतं, पण आम्ही टाकत नाही.
हा
हे आता असं सगळं मिक्स करून चांगलं शिजवायचं त्याला.
घट्ट झालाय ना?
हा घट्ट झालं, घट्ट थोडं असलं तरी चालेल, कारण ते पातळ झालं तर मग टाकता येत नाही मग ते प्लॅस्टिकवर.
हम्म. चांगलं आहे, शिजलाय मस्त. हा हा शिजलाय ट्रान्सफर.
एकदम ट्रान्सफर शिजतच आला, एकदम झाला शिजत.
मग हे झाल्या झाल्या लगेच पा करायला घ्यायचं, पाडायला घ्यायचं का थांबवायचं, थंड होऊ द्यायचं?
हा नाही नाही नाही, थंड नाही, थंड झालं की ते घट्ट होतं ना एकदम.
आता टाकायला घेऊ प्लॅस्टिकवर, तेव्हा दाखवतो.
म्हणजे आता चटणी पुरली का मग? चटणी पुरली काय गं?
आता ह्याला कुठे ठेवणार का?
सगळे बघा, आमच्याकडे सगळे हेल्पिंगला खूप येतात. असं काही नसतं की तुझं तूच करायचं, माझं मीच करणार, असं काही नाही.
ते संध्याकाळी आणि भरली करायची.
सगळेजण येतात बघा. आता येस, फेमस आमची आई, सांडगे स्पेशल आई.
माझं ना आधी पोट
चलो स्टार्ट. कसं हे काय असं डिझाईन बिझाईन नाही ना?
पातळ घाला. नाही,
नाही ना, डिझाईन कसं
पातळ करा.
एकदम घट्ट. हा पातळ काय, ऐका आईचं पातळ करा.
हा, नाही तर ते मग घट्ट झालं ना, जाड जाड तळत नाही ना,
ओ my गॉड, तीन अर्चनाच्या पाळून सांगले.
हम्म
खुसखुशीत होत नाही. पसरल्यावर लय पातळ.
लय पसरायचंच नाही, थोडस पसरा एकदम नॉर्मल.
आमच्याकडे आरती चालू आहे मंदिरात साईबाबांची. जास्त पातळ झाला का ते एकमेकांना चिकटतात ना,
चिकटतात आणि पसरतं सगळीकडे ते.
त्याला खूप वेळ लागतो ना. हे मग आता अर्ध अर्चना जर सुक हे झालं, आता आता तू टाकते बरोबर, हे उन्हात आपण हे करणार, मग दुसऱ्या दिवशी परत पलटी करून ठेवायचं का कसं, म्हणजे काढायचं का असंच ठेवायचं परत
हो
नाही नाही,
प्लॅस्टिक?
नाही नाही, ते काढायचं ना, आजच काढायचं ते संध्याकाळी असं उलट पलटी करूनच ते उद्या सुकवायला ठेवायचं.
आजच पलटी करायचं. प- उन्हाने सुकतंय ना, पलटी करायचं. चार वाजता पलटी करायचं.
खालून पण सुकलं पाहिजे ना ते.
हा ना.
हा हा, जर कडक ऊन असेल तर होतंय पलटी, जर ऊन जास्त नसेल तर
चार वाजता पलटी करायचं. नाही, पंख्याखाली ठेवायचं, पलटी पलटी
कुठे फॅन खाली? रात्री फॅन खाली ठेवलं तरी चालतात का? असं हे ना होत बुरशी बिरशी नाही ना?
नाही नाही,
पलटी करून फॅन खाली ठेवलं ना लगेच सुकते ते.
हा, तर चला आता आम्ही पूर्ण हे अजून एका फळीवर टाकून घेतो आणि मग कसे सुकल्यावर हे कसे दिसतात ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा छान अशा सुकल्या आहेत. दाखव का अर्चना?
हे बघा एकदम कडक चार पाच दिवस झाले ना सुकून, ते असे एकदम कडकडीत असे सुकलेले आहेत ते. तर आपण आता हे तळून घेऊया.
हम्म पाच दिवसांनी हे तर छान हम्म मस्त फुलल्यात पण.
एकदम कडक. हा फुलतात एकदम छान, पण ते सुकले पाहिजे चांगले. जर त्या सुकल्या नाहीत तर मग असे हे होतात, फुलणार पण नाहीत आणि अशा क लागणार नाहीत कुरकुरीत जर ते सुकले नाहीत व्यवस्थित तर.
हम्म हा, त्याच्यामध्ये मध्ये बटाटा पण दिसतोय बघा, किसलेला बटाटा दिसतोय.
हा बटाटा किसलेला दिसतोय बघा. हा
दाखव बटाटा कसा दिसतोय बघ.
हे बघा दिसतोय बटाटा.
हा हम्म चला आता आम्ही हे पूर्ण सगळे तळून घेतो. आणि ते बघा छान फुलले पण आहेत.
एकदम सोपी पद्धत आहे आणि वेळ लागत नाही ह्याला जास्त करायला, एकदम पटापट होत, बनवायला पण वेळ लागत.
हम्म तर गाईज बघा आमची डिश मस्तपैकी रेडी झाली आहे. कसं वाटला आजचा साबुदाण्याचं काय उप काय ग
साबुदाणा आणि बटाट्याच्या फेण्या किंवा सालपापड्या पण म्हणतात काही जण.
फेण्या? हा चाल हा. तर अर्चनाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदम सोप्या सोपी आहे, तर छानशी कमेंट करा.
सोपी आहे एकदम.
तीही आपल्या कमेंट्स वाचते. तिच्या रेसिपीसाठी खूप तुम्ही सगळ्यांनी छान छान कमेंट करा आणि तिला सांगा आणि
हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.